शिवसेनेचे नौपाडा विभाग प्रमुख व नौपाडा रक्षक प्रमुख किरण विष्णू नाकती यांचा वाढदिवस काल साजरा करण्यात आला. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने तसेच महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, ठाणे लोकसभेचे खासदार व जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली नौपाडा विभागामध्ये विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. वाढदिवसानिमित्त आठवडाभरापासूनच विविध समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. टेंभीनाका आनंद आश्रम येथे जाऊन धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. आशीर्वाद घेतल्यानंतर नौपाडा येथील शहरी बेघर निवारा केंद्र येथे आपल्या ज्येष्ठ नागरिकांसोबत जन्मदिवस साजरा केला गेला. हा क्षण मनाला समाधान देणारा होता. यावेळी ज्येष्ठ नागरिकांना खाऊ आणि भेटवस्तूचं वाटपही करण्यात आलं. नौपाडा प्रभागामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून दिवसभर क्रीडा स्पर्धा, आरोग्य शिबिर व इतरही विविध समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले. प्रभागातील विविध स्थळांमध्ये जाऊन स्वामी समर्थ संस्था साधना केंद्राच्या सेवेकऱ्यांनी वाढदिवसानिमित्त विशेष सेवा केली. तसेच सायंकाळी स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र, जिजामाता उद्यान, भास्कर कॉलनी परिसर, नौपाडा, ठाणे पश्चिम येथे प्रभाग क्रमांक एकवीस मधील पासष्ट वय वर्षावरील ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व रुग्णांसाठी मोफत प्रवास सेवा तसेच दीपावली दरम्यान घेण्यात आलेल्या किल्ले बांधणी स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. किरण नाकती यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी महापौर अशोक वैती, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक पवन कदम, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, भास्कर पाटील, युवा नेते आशुतोष म्हस्के, शिवसेना शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे, लोकसभा सचिव बाळा गवस, समाजसेविका सीमा प्रीतम रजपूत, समाजसेवक प्रीतम रजपूत, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, ज्ञानसाधना कॉलेजचे प्रमुख कमलेश प्रधान, जगदीश थोरात, दीपक म्हस्के, राजेश तावडे, अमित जयस्वाल, निखिल बुडजुडे, युवा नेते आदित्य नाकती, अथर्व नाकती व शिवसेनेचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक तसेच सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, सर्व समाजसेवी संस्थांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग कला केंद्राचे सर्व विद्यार्थी, पालक व इतर स्नेही, नौपाडा व ठाणे शहरातील बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेचे नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी प्रभागातील असंख्य नागरिक व ज्येष्ठ नागरिकांनी नौपाड्याचे श्रावणबाळ किरण नाकती यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभ आशीर्वाद देखील दिले.
आणि त्यातच आपण इथे पाहतो श्री प्रीतमजी प्रेमसिंग राजपूत आणि त्याचप्रमाणे सौ सीमाताई.
आणि खरं तर प्रीतमजी यांच्यासाठी आणि तीच प्रतिमा जी आहे आपल्या ठाणे महानगरपालिकेची या केक वरती कोरलेली आपण इथे पाहतो. एक प्रभावी जनसेवक आणि भावी नव्हे तर फिक्स नगरसेवक बरं का, that is Kiranji Nakti.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो.
नेते मनोज शिंदे हे हे सुद्धा किरण नाकती यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांच्या अभिटीत त्यांच्या उपस्थित झालेले पाहायला मिळतात.
साहेबांच्या अत्यंत जवळचे विश्वसनीय असं व्यक्तिमत्व आम्ही आम्ही ज्यांना मानतो ते आदरणीय अशोकजी बेदी सर सरांचं आपण पाहतोय ते आगमन झालेलं आहे झालेलं आहे. आणि ज्या वास्तूमध्ये आपण पाहतो असंख्य शुभ हस्ते खरं तर आपण पाहतो की सन्मान होत असताना अर्थातच आमचे किरणजी विष्णूजी नाकती यांचा बर्थडेच्या प्रित्यर्थ, वाढदिवसाच्या प्रित्यर्थ आणि अत्यंत आनंदाचा उत्साहाचा क्षण, एक मंगलमय क्षण निश्चित आपण इथे म्हणू शकतो. आणि त्यातच तरुण युवा व्यक्तिमत्व आणि सन्मान्य आमच्या आदर चला किल्ले दर्शन स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ इथे पार पडला. उशीर करावा लागेल आणि आपल्याला माहिती असेल की अगदी सकाळच्या वेळेला काय तर संध्याकाळच्या वेळेला काय, परंतु आता कुठल्याही जर का देशामध्ये काही अगदी शिक्षण जरी जाणार तर तो रिक्षावाला घेऊन जात नसतो, नाही साडेसातची स्कूल झालं की कोण घेऊन जाणार नाही. पण अशा वेळेला हा उपक्रम जो आहे किरणजी नाकती यांनी सुरुवात केली, त्याचा नक्कीच बेनिफिट, त्याचा नक्कीच फायदा निश्चित होणार आहे. त्या ज्येष्ठ नागरिकांना.
अर्थातच प्रभाग क्रमांक एकवीस हा स्टेशनला लगत असल्यामुळे आपण नेहमी बघत असतो की वारंवार स्थानिक नागरिकांच्या, विशेष करून ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारी असतात की आम्ही उतरल्यानंतर इमारतीमधून आम्हाला जर कुठेतरी समजा आता ज्युपिटर स्कॅन सेंटरला जायचंय, सारस्वत बँकेत जायचंय, कुठेतरी डॉक्टरांकडे जायचंय, प्रभागातल्या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा कधी कधी असं होतं, बऱ्याचदा म्हणजे नव्वद टक्के वेळा रिक्षा चालक हे ते भाडं नाकारत असतात. होतं असं शारीरिक व्याधी त्यांना असते, मानसिक त्रास असतो आणि ह्या वयोगटामध्ये त्यांना जास्त वेळ रिक्षासाठी किंवा कुठल्या वाहनासाठी तात्काळ उभं राहणं हे खूप कठीण असतं, हे आपण नेहमी अनुभवतो. पण ह्याच्यावर एक काहीतरी उपाय, इनिशिएटिव्ह हा शिवसेनेच्या माध्यमातून घ्यावा याचा प्रयत्न आम्ही केला. आणि एक विभाग प्रमुख म्हणून मी असेन, पण महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं, त्यानंतर ठाण्याचे खासदार व लोकप्रिय आपले शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के साहेब असतील यांच्या मार्गदर्शनानं आणि अर्थातच शहर प्रमुख हेमंत पवार साहेब असतील, आमचे लाडके भास्कर पाटील साहेब असतील, अण्णा असतील, ज्यांनी या प्रभागाचा संपूर्ण इतकी वर्ष खूप चांगला अभ्यास आणि सेवा दिल्या होत्या. तर आम्ही सगळ्यांनी बसून हे ठरवलं आणि आज आपण ती योजना सुरू करतोय, ती सेवा सुरू करतोय की आपण इथे एक दहा ते बारा वाहनं अशी अवेलेबल उपलब्ध केलेली आहेत की त्यांनी कॉल केल्यानंतर जेव्हा कोणी ज्येष्ठ नागरिक पासष्टच्या वरील ज्यांची कधी कधी तब्येत ठीक नसते, त्याच्यानंतर दिव्यांग असतील, त्याच्यानंतर इतर कुठल्या तरी विषयामध्ये दिव्यांग असतील, म्हणजे मेंटली हँडिकॅपच नाही म्हणत मी, तर अशा रुग्णांसाठी असेल, यांच्यासाठी आपण ही सेवा सुरू करतोय. त्यांनी फक्त हेल्पलाईनला कॉल करायचा की बाबा मला अशा अशा ठिकाणी जायचंय, मला इथे रिक्षाची कुठेतरी कमतरता आहे, ते वाहन त्यांच्या इमारतीच्या खाली जाईल, त्यांना तिथे सोडेल आणि त्यांना घरपर्यंत येऊन पोहोचवेल. ही सेवा चोवीस तास चालणार चालणार आहे. कुठलीही सेवा जी आजपर्यंत इथे शिवसेनेच्या माध्यमातून असेल, मग ती आमच्या संस्थेच्या माध्यमातून असेल सुरू झालेली, मग ती नौपाडा रक्षक असेल, त्याला आज चार वर्ष झाली, रात्री अकरा ते सकाळी सहा ही सेवा सुरू आहे निरंतर. मग we are for you ही खरं तर कोविड काळात सुरू झालेली सेवा ही आजही सुरू आहे. इथे सुरू झालेली सेवा कधीच थांबत नसते. याचं कारण शिवसेना ही केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नसते.